तुम्ही प्लॉट खरेदी करण्याचा विचार करत आहात का? NA plot आणि ॲग्रिकल्चर लँड याच्यातला फरक तुम्हाला माहिती आहे का? चुकीची गुंतवणूक टाळण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. NA म्हणजे नॉन ॲग्रिकल्चर, म्हणजेच हा प्लॉट शेतीसाठी नाही तर बांधकामासाठी मंजूर आहे. सरकार काही विशिष्ट प्रक्रियेनंतर NA चे सर्टिफिकेट देते. शेत जमीन थेट व्यवसाय किंवा घर बांधण्यासाठी वापरता येत नाही, त्यासाठी NA चे सर्टिफिकेट गरजेचे असते. ह्या NA मध्ये सुद्धा बरेच प्रकार आहेत, तर तुम्ही घेतलेला प्लॉट हा कोणता NA मंजूर आहे हे पण समजून घेणं गरजेचं आहे. त्याच्या आधी NA चे आपण प्रकार बघूया. पहिला प्रकार NA residential, जो की घर बांधण्यासाठी, टाउनशिप किंवा इमारत बांधण्यासाठी सर्वात योग्य आहे. दुसरा प्रकार NA commercial, जिथे तुम्ही दुकान, मॉल किंवा कुठल्याही कमर्शियल ऍक्टिव्हिटीसाठी तुम्ही स्ट्रक्चर बांधू शकता. त्याच्यासाठी NA commercial plot गरजेचा असतो. NA industrial, या प्लॉट्सवर तुम्ही मोठमोठ्या फॅक्टरीज तसेच वेअर हाऊस, फूड हाऊस वगैरे बांधू शकता. अजून एक प्रकार म्हणजे NA IT किंवा IT कंपनीसाठी राखीव, जिथे माहिती व तंत्रज्ञानासारख्या सेंटरसाठी, IT park कंपनीसाठी जागा राखीव ठेवलेली असते. NA plot खरेदी करताना काही महत्त्वाचे मुद्दे तुम्हाला लक्षात ठेवायचे, ते म्हणजे डॉक्युमेंट चेक करणे. सर्वात महत्त्वाची गोष्ट, सातबारा उतारा चेक करा. NA certificate आहे की नाही ते बघा, म्हणजेच NA order आलेली आहे की नाही आणि ती फायनल आहे की नाही ते पण चेक करा. तसंच गाव नमुना 8अ तसेच फेरफार नोंदी सुद्धा तुम्हाला बघणं गरजेचं आहे. जर तुम्ही एका नवीन प्रोजेक्टमध्ये किंवा एका नवीन लेआउटमध्ये जर तुम्ही प्लॉट घेत असाल आणि जर तो लेआउट हा जर रेरा मंजूर असेल तर तो प्रोजेक्ट आणि तो प्लॉट अधिकच सुरक्षित आहे. अजून एक महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे कुठलाही प्लॉट घेत असताना तुम्ही त्याचं स्टोन मार्किंग आणि त्याचे डायमेन्शन स्वतः मोजणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळेस बघितलं गेलंय की डेव्हलपर हे प्लॉट मार्किंग करत असताना कारागिरांना काम सांगतात, त्यांच्याकडून स्टोन मार्किंग अर्धा फूट एखाद्या फुटाने मागे पुढे होते. त्यावेळेस प्लॉट घेतल्यानंतर ती गोष्ट लक्षात येते आणि नंतर बरेच क्लॅशेस होण्याचे चान्सेस असतात. त्याच्यापेक्षा सर्वात चांगला पर्याय म्हणजे तुम्ही त्या प्लॉटची मोजणी करून घेतलेलं कधी बेटर असणार आहे. NA प्लॉटचे बरेच फायदे आहेत. तुम्हाला बांधकामासाठी सहज परवानगी भेटते. महत्वाची गोष्ट, जर प्लॉट NA असेल तर तिथे तुम्हाला नगरपालिका, महानगरपालिका असो की ग्रामपंचायत असो, तिथल्या तुम्हाला सुविधा भेटतात. सर्वात महत्वाची गोष्ट, NA प्लॉटमध्ये गुंतवणूक केली तर त्याच्यावर परतावा पण हा चांगला भेटतो. जर तुम्हाला प्लॉट घ्यायचा असेल आणि त्याबद्दल मार्गदर्शन हवे असेल किंवा जर तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर ते कमेंटमध्ये नक्की विचारा. आम्ही तुमचे सर्व प्रश्नांचे उत्तर देण्याचा प्रयत्न करू. जर तुम्हाला नाशिकमध्ये प्लॉट हवा असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. आमचे बरेच प्रोजेक्ट नाशिकमध्ये सुरू आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक व शेअर करा आणि तुमच्या अशा मित्रांना सेंड करा जे आता प्लॉट घेण्याच्या प्लॅनिंगमध्ये आहेत.